आपला नेता निवडून यावा यासाठी अनेक जण वेगवेगळे देवांकडे साकडे घालताना आपण अनेकदा पाहिलं असेल. वसमत विधानसभा मतदारसंघातही उमरा गावातील माजी चेअरमन सुदामराव बोंगाणे यांनी गावातील असलेल्या सत्य हनुमान मंदिरात एक अनोखं साकडं घातलं होतं. आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे हे निवडून यावेत यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केलेत. निवडून आल्यास मी पैशाचा हार घालेन असंच साकडं गावातील सत्य हनुमान मंदिरात घातलं. आता दुसऱ्यांदा आमदार राजूभैया नवघरे निवडून आल्यानं तो पैशाचा केलेला हार आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या हस्ते गावातील सत्य हनुमान मूर्तीस घालणार असल्याची प्रतिक्रिया सुदामराव बोंगाणे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
मी सुद्धा माणिकराव बोंगाणे, राहणार उमरा येथील रहिवासी असून वसमत विधानसभेतील माझं गाव येते. आणि वस आता काल झालेल्या निवडणुकीमध्ये अं, जे आमच्या अं, उमेदवार होते राजूभाई नवघरे, शे निवडून कसे येतील यासाठी माझ्या गावाचे म- मी खूप अ, परिश्रम घेतले आणि देवांनासुद्धा साकडं घेतले. आमचे उमरा येथील सत्य हनुमान मंदिर मारुती नवसाला पावणार आहे आणि मी मारुतीला असं साकडं घातलं होतं की बाबा भया भया निवडून येऊ दे, मी माझ्या परीनं जसं मला घडलं तसं पैशाचा हार घालतो आणि ते देवानं माझी इच्छा पूर्ण केली.